घोडेगाव शहरामधील तरुणांनी समाजापुढे एक वेगळ्या प्रकारचा आदर्श ठेवलाय. खिशातून पैसे गोळा करत त्यांनी एका मनोरुग्ण महिलेची मदत केली आहे. नक्की काय आहे बातमी, पाहूयात विस्ताराने. तात्काळ जुन्नरचे शिवऋण प्रतिष्ठानचे अक्षय बोराडे यांच्याशी संपर्क साधून या मनोरुग्णांच्या मदतीसाठी त्यांनी स्वतःच्या खिशातले पैसे गोळा करून घोडेगाव येथे अक्षय बोराडे यांना बोलवून घेतले. यावेळी या मनोरुग्ण महिलेला घोडेगाव येथील वैभव कोकणे, मयूर ठोसर, संदेश काळे, आकाश कोळी, सुशांत काळे, राजू गुप्ता, सागर काळे, सागर करपे, भूषण वाणी यांनी मोठी मदत केली आहे. सदर महिलेचे उपचार व पुढील सांभाळ शिवऋण प्रतिष्ठान पुणे येथील आश्रमात करण्यात येणार असल्याचं सांगितलं जात आहे. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाजचे प्रतिनिधी मोहसिन काठेवाडी यांनी, पाहूयात.
अजून कसं वाटतंय मनापासून, काय बा लेडीजला आधार भेटला, या ताईला आधार भेटला, काय वाटतंय?
चांगलं वाटते, त्या ताईंना आधार भेटला. ते खूप दिवसापासून असे हिंडत होत्या, मी त्यांना बघितलं नव्हतं, यांनी बघितलं होते. मला म्हणले की आज आपण अक्षय दादाला फोन करू. म्हणलं बरं कर फोन. मग फोन केला मयूरनी, मग तुम्ही आले आज 3 वाजता.
तर या सगळ्या मुलांनी माहिती दिली. खरंच आज आनंद झाला का जी मोठी लोक करू शकत नाही ती आपले शिवऋण युवा प्रतिष्ठानचे व्हिडिओ पाहून छोट्या मुलांना बुद्धी भेटली का अशा लोकांना आधार भेटला पाहिजे. किती दिवसापासून पाहताय तुम्ही या लेडीजला?
महिना झाला पाहतो.
पाहताय. मग कसे फिरत होते ते काय?
ते असे इकडून तिकडून फिरत होते, आधीमध्ये नाचत काय होते, असे येड्यावानी करायचे. शुक्रवारी तिने असे म्हणजे कपडे बिपडे काढले, त्यामुळे ते कसं तरीच वाटलं मला. त्यामुळे मी तुमचं फेसबुकला हे पाहिलं आणि त्याच्यावरून कॉल केला तुम्हाला सांगितलं. या
आणि लोक काय करायचे दुकानापुढे गेले?
लोक दुकानाच्या पुढं बसले असं हुसकून द्यायचे,
चहा मागायला जायचे, चहा मागायला जायचे,
नाही,
मारायचे तिला.
पण ते छान होते जापळ म्हणा.
हा जापळ म्हणे लोकांचं एवढंच काम आहे ना. लोक लय शानी, लोक
चहा मागायची, तिला अशी दुकानापुढे बसली कोणाच्या तर काठी मारून हुसकून द्यायची.
मला मी लाईव्हच्या माध्यमातून सांगतो का असं जर तुमच्या इथं काय होत असेल प्रकार का जे मनोरुग्ण आहे ज्यांना कळत नाही ते जर काय असं मनोरुग्णांना त्रास देत असतील तर कृपया कळवा, जेणेकरून आपण त्यांना सुद्धा कुठेतरी भरती करण्याचं काम करू. कारण का आज समाजात ज्यांना कळतंय ना तेच येड्यावानी वागतायत आणि ही लोक बिचारी कोणाला त्रास देत नाही. ही बाई जरी अशी येड्यावानी फिरत असेल तर बिचारी एकटी तिच्या गुंगीत असेल, कधी कोणाला बोलणार नाही काय नाही, ही गॅरंटी मी देतो. कारण का मनोरुग्ण लोक जास्त करून दुसऱ्यांना त्रास देत नाही, पण दुसऱ्यांना जास्त उंगले असतात त्यांना त्रास द्यायचा, त्यामुळं यांना जास्त त्रास होतो त्या गोष्टीचा. तर असं करू नका, नाही खायला देता आलं तर देऊ नका, नाही तुम्हाला चहा पाजता आलं तर पाजू नका, पण या लोकांच्या टिंगल्या मस्करी करू नका, एवढंच या लाईव्हच्या माध्यमातून अजून एक सांगतो. आणि आज या महिलेला मी माझ्या स्वतःच्या घरी जिथं माझं कुटुंब राहतं आणि सगळ्यात महत्त्वाचं यांच्यासारखी अजून निराधार लोक मी जिथं सांभाळतोय त्या ठिकाणी घेऊन चाललोय. यांच्यामध्ये आज इथून नेल्यापासून पुढं काय परिवर्तन होतं हे पाहण्यासाठी आपण एकदा नक्की या.